ग्रामपंचायत ग्रामपंचायत ग्रामसेवक सरपंचाचा निषेध असो.
निषेध असो.
ग्रामस्थाचे काम न झाल्यामुळे.
निषेध.
आत्ताची बातमी. सरपंच व ग्रामसेवकाचा निषेध करत ग्रामपंचायतीला ठोकले टाळे. madha तालुक्यातील आकुंबे गावातील वाड्या वस्त्यावरील रस्ते दुरुस्त करण्याबाबत अनेक वेळा तोंडी व लेखी निवेदन देऊन सुद्धा रस्त्यांची दुरुस्ती न केल्याने लक्ष्मण कदम, बालाजी कदम आणि ग्रामस्थांनी आज आकुंबे ग्रामपंचायतीला टाळे ठोकले आहे. madha तालुक्यातील आकुंबे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या वाड्या वस्त्यावरील रस्त्यांची दुरुस्ती करावी याबाबतचे निवेदन आकुंबे ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामसेवक व त्याचबरोबर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, प्रांताधिकारी व टेंभुर्णी पोलीस स्टेशनला देण्यात आले होते. या निवेदनात अठरा तारखेपर्यंत रस्ते दुरुस्त न केल्यास एकोणीस तारखेला ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार लक्ष्मण कदम, बालाजी कदम व ग्रामस्थांनी आज सरपंच व ग्रामसेवकाचा निषेध करत आकुंबे ग्रामपंचायतीला टाळे ठोकले असून रस्त्याची दुरुस्ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत टाळे काढले जाणार नसल्याची भूमिका ग्रामपंचायत विरोधात टाळेठोक आंदोलन करत असलेल्यांनी घेतली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
सेवक आणि सरपंचाचा
निषेध असावा.
निषेध, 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 निषेध.
हा निषेध. काम झालंच पाहिजे तोपर्यंत टाळा खोलला जाणार नाही. काम
निषेध असो.
निषेध असावा.
झाल्यावर टाळा, काम चालू टाळा खोलणे. टाळा लावत आहे.